तर नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन जी आर आहे, जो म्हणजे डी बी टी पोर्टल करण्याबाबत आहे. तुम्हाला मी वारंवार सांगितलेलं आहे की तुम्ही सर्व दिव्यांग बांधव जेवढे पण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल आणि श्रावणबाळ, त्यांनी डी बी टी करणं हे आवश्यक आहे. त्यासाठी आज हा जी आर आहे आणि हा जी आर आहे, तुम्ही हा जी आर पूर्ण बघावा आणि जो पण चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, कारण की असेच व्हिडिओ या चॅनलवर नेहमी नेहमी येत राहील. चला तर आपण जी आरकडे वळूया. तर तुम्ही बघू शकता, केंद्र व राज्य पुरस्कार विशेष सहायता योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. म्हणजे जे पण केंद्र आणि राज्य शासन आपल्याला सहाय्य करते निराधारासाठी किंवा त्याच योजना आता पूर्ण डी बी टीवर करण्यासाठी हा जी आर होता, जी आर आहे. हा जी आर बघा, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहायता विभाग यांनी हा जी आर काढलेला आहे आणि तुम्ही तारीख पण बघू शकता, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निघालेला आहे. चला तर मग आपण समोर वाचूया काय म्हणते हा जी आर. तर तुम्ही बघू शकता मी मित्रांनो, प्रस्तावना काय आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहायता विभागाअंतर्गत राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कार इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती यो योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये संजय गांधी आणि श्रावणबाळ ह्या दोन योजना आहे आणि जे केंद्र शासनाच्या योजना आहे त्या इंदिरा गांधी वृद्धापन काळ, विधवा आणि दिव्यांग ह्या केंद्र शासनाच्या योजना आहे. तर हा योजना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कार योजनेचे पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजे direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कार योजनेचे माहे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे वितरित करण्या करवायचे आहे. तसेच केंद्र पुरस्कार योजनेचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य वितरण डी बी टी म्हणजे direct benefit transfer पोर्टलवर मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदरून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याबाबतची बाब शासनाच्या विचार विचारधारात होती. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे, माहे जो दोन हजार चोवीसचा डिसेंबर महिना होता तेव्हापासून शासनाने डी बी टी हे चालू केलं आहे. आता जानेवारीपासून आता आपल्याला प्रत्येक जे पण पेन्शन येणार आहे ते आता प्रत्येक डी बी टी मार्फत येणार आहे, म्हणजे direct benefit transfer. म्हणजे जुम तुमचं आधार कार्ड ज्या पण बँकेला लिंक असेल त्यामध्ये तुमचे पैसे येणार आहे. समोर बघा काय म्हणतात शासन निर्णय. राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना आहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजे जे पण डिसेंबर महिन्याचं आपलं अर्थसहाय्य म्हणजे पेन्शन होतं ते आपल्याला डी बी टी मार्फत देण्यात येत आहे. कुठे कुठे सर्व दिव्यांगांना आलेले आहे, तर आणखी पण काही दिव्यांगांना पेन्शन आलेले नाही आहे, कारण की त्यांचं डी बी टी नसणार म्हणून त्यांना पेन्शन आलेले नाही आहे. तर ज्यांचं डी बी टी असणार नाही तर त्यांनी तहसीलमध्ये जावं किंवा तहसीलमध्ये पहिले जावं नंतर बँकेमध्ये जावं. त्यासाठी पण मी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बघा, राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कार इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेचे लाभार्थ्यांना माहे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अर्थसहाय्याचे डी बी टी पोर्टलद्वारे थेट बँक त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची सदरून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात या शासन निर्णयामध्ये मान्यता देत आहे. म्हणजे तुम्ही आता जेवढ्या पण केंद्र शासनाच्या जेवढ्या पण योजना आहे आणि राज्य शासनाच्या ह्या योजना आहे त्यांचं डायरेक्ट जेवढे पण पैसे आपल्याला निराधार येणार आहेत ते सर्व बँक खात्यामध्ये येणार आहे. आणि तुम्ही ह्या तक्त्यामध्ये बघू शकता किती पैसे खर्च झालेले आहे, किती पैसे कोणाला दिलेले आहे, पूर्ण ह्या तक्त्यामध्ये आहे. तर तुम्ही हा तक्ता बघून घ्या. मी पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथून तुम्ही पी डी एफ घेऊन घेऊन घ्या किंवा टेलिग्राम चॅनलहून घेऊन घ्या. तर त्यानंतर आहे, हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि यांचा संकेतांक नंबर पण तुम्हाला इथं दिलेला आहे. आणि हा जी आर डिजिटल स्वाक्षरीने साशंकित केला आहे.
महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा जी आर आहे. तर मित्रांनो, ज्या पण दिव्यांगांनी आतापर्यंत डी बी टी केलेलं नसन त्यांनी लवकरात लवकर डी बी टी करून घ्यावे, कारण की आता जेवढं पण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी जेवढे पण पेन्शन योजना येणार आहे हे पूर्ण डी बी टीमार्फतच येणार आहे. तर त्यांनी हा जी आर याच्याचसाठी सांगितला आहे की का जेवढे पण राज्य आणि केंद्रशासित योजना आहे ते आता डी बी टीवर आम्ही देणार आहे.